Good morning everyone, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आम्ही निघालोय ट्रिपला. लास्ट मोमेंटला आमचं ट्रिपचं लोकेशन्स चेंज झालेत. आम्ही जाणार होतो मालवणला आणि आता आम्ही निघालोय कुठे ते तुम्ही गेल्यावरतीच बघा. मालवणला जाणं कॅन्सल का झालं? कारण आता जे भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू आहे त्याच्यामुळे म्हटलं जास्त लांब नको जायला, उगीच पटकन जाऊन लगेच काय इमर्जन्सी असेल कधी तर यायला व्हावं म्हणून. तर बघू मालवणचा प्लॅन नंतर कधी तर करू, पण आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. सो सगळी फॅमिली इकडं आली आहे आणि आमची आ आ काय काय कॅमेरा आला की ग बसत्या पोरगी बिचारी, दर्पण येतंय तिच्या. <laughs> तिची मम्मी कडून उभं राहून माझ्या पोरगीला अशी म्हणते. सो आम्ही मस्तपैकी आदल्या दिवशीच पॅकिंग केलेली होती.
मावशीला टाटा सांगा, आम्ही जाणार आहे.
टाटा.
टाटा.
आमची चिमणी फिराय चालली. टाटा. टाटा नाही, हाय कर. ब्लॉगच्या सुरुवातीला तिला बाय बाय करायला सांगा.
चलो हाय सांग.
इकडं दुसरा नमुना आमचा, इकडं तिसरा.
ए, इकडे बघ, इकडे बघ पिलू. हाय.
पिलू.
हाय. चलो.
मारायला लागला कोमलला. चिमणू. आणि इकडं सकाळी सकाळी आपल्याला भेटलाय दरप्पा. सगळ्यांची बॅग, सगळ्यांच्या एका बॅगेत कपडे आलेत आणि माझे एकटीचे एका बॅगेत कपडे आलेत. ओय हॅलो मॅडम, मॅडम जी प्लीज. ती सेलिब्रिटी कशी भाव खाते ती ना, कॅमेरा बघून इग्नोर करून जाते तशी करते.
तिने डोळ फिरवलं. Sir sir.
अशी अशी चालते.
भैया, असं म्हण की 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, चला बसा बसा, लवकर बसा, लवकर बसा, गाडी फुल व्हायला लागल्या, लवकर बसा. म्हण की भैया, म्हण की.
नाही.
तसाच उभा राहिला.
का तिथं बसत नाही कोपऱ्यात?
डिक्की काय एवढी मोठी असते?
म्हातारी आजी बघा.
पिलू पिलू पिलू, ए पिलू.
आरामशीर झाला.
पिलू असं कर ना पिलू, असं कर.
तुझी आहे ना.
पिलू आमची लय भाव खाती बरं का, काय पण म्हणा, आणि मग करते काय करत. आता रंगात यायला लागल्या हळूहळू.
मित्राची आणली.
पेलो पेलो.
आवाज आवाज आवाज. चुप. अरे भुल जायचं आपण, कुठे जायचं? भुल जायचं आपण.
मामाच मला लागतं.
पिलू, ताता कुठे आहे ती? ताता हा, पाटी कुठे आहे?
इकडं आमचं लगेजच एवढं झालंय की आमच्या गाडीची डिक्कीच बसे ना. काय म्हणणं आहे दर्याप्पा तुमचं?
माझं ऍक्च्युली काहीच म्हणणं नाहीये.
पोराच्याच आवाजात बोलायला लागले. दर्याप्पा म्हणले, दर्याप्पी म्हणलं नाही तुला.
ते सांगतोय, माझं म्हणणं काहीच नाही.
झूम करो इस चेहरे को, गौर से देखो. कुठे गेला? अरे जरा का गोरा कसा दिसायला लागलाय सर तू आज? म्हणजे रिअल मध्ये नाही, व्हिडिओत गोरा दिसायला लागलाय.
काल पुण्याला गेलतो रे.
असे काय झालं माहितीये का, मी आणि माझ्या दीदीनं, म्हणजे जी चिमणी आहे ना छोटीशी, तिच्या मम्मीनं एकसारखे कपडे घातलेत, फक्त कलर थोडा वेगळा आहे. आणि तिला वाटलं की मी तिची मम्मीच आहे, म्हणजे एकदम आतून आले ना मी, ड्रेसमुळं तिला कन्फ्युजन झालं. तिने मला मिठी मारली आणि जेव्हा तिने माझ्या तोंडाकडे बघितलं, मावशी आहे बघितल्यावर रडत सुटली. का ग तुला एवढा लेट मम्मा?
ए, शिमग्याला काय चुकल्या बिकल्यास का काय?
कोण आहे ती? अय पाटील, काय म्हणताय?
काय नाही, चाललंय फिरायला.
आणि नेहमीप्रमाणे मला टाकले डिक्कीत, डिक्कीत नाही, सगळ्यात मागच्या सीटवर. काल जसा अचानक प्लॅन चेंज झाला मालवणचा कोल्हापूर, तसा आत्ता गाडीत बसल्या बसल्या प्लॅन चेंज केला. कोल्हापूर होतं ते आता डबल मालवण सिंधुदुर्ग साईड. सो आता जास्त एनर्जी आली आहे सगळ्यांच्यात, कारण बसल्या बसल्या गाडीत सगळेजण असे बसलेले नॉर्मल. जसं ठरलं की चला गणपतीपुळ्याला, मी दादाला बोलली की जाऊया चल, ठीक आहे, आहे सेफ आता, काय अजून हे तर नाही झालं, चल जाऊया का. तो बोलला ओके जाऊ शकतोय. जसं म्हटलं चला ठीक आहे गणपतीपुळे फायनल, मम्मी जरा नको नको म्हणत होती, पप्पा पण जरा म्हणलं राहून दे, आता झालाय प्लॅन तर कशाला अचानक ना. त्यांना विचारलं की कपडे आणलेत का, कपड्याच्या बॅगा तर आम्ही भरून भरून, मी तर मालवणचे पण कपडे आणले नाही आणि इकडं कोल्हापूरला गेल्यावर ट्रेडिशनल कपडे ते पण आणले. मग आता अचानक प्लॅन झाला, कपड्यांचा काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मग जेव्हा ठरलं ना जायचं म्हणून, तेव्हा लगेच सगळ्यांनी एकदम जोरात गणपती बाप्पा मोरया, सगळे खुश झाले. त्यामुळे आता एक्सायटेड आहात गर्ल्स?
येस.
जरा आवाज मोठा होती की एनर्जी अशी पळा लगेच. आम्ही ब्रेक घेतला होता एक अमृत तुल्यला चहा प्यायला.
आवड की, आवड की, किती लांबर लावत्या सावड की. सोडून जाईल, नाहीतर आम्ही तो तुला तिथं सोडून जाईल.
काय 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 काय? बर जावा. ड्रायव्हर इकडे आपला गाडी चालवणारा असं जाणार असतो. बाप्पा भैया मला काय म्हणतोय, आवर की किती लांबड लावत्यास, नाहीतर तुला एकटीला इथं सोडून जाईन आम्ही. हे म्हणतंय ही बारक.
मी का म्हणलं? कवा मी म्हणलं?
त्याला कसं न्यायचं माहितीये का? टप्पा बांधायचा आहे वर. दोन पाय दोन हातच बांधायचं नाही त्याला.
आणि तुला तू नुसती हाय कर. चला, पोहोचायच्याच आधी आलेला आहे पाऊस आणि इकडे सगळेजण झोपले.
खूप वेळ झाला, आम्हाला काय भेटत नव्हतं, मग पप्पा वडापाव घेऊन आले. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
गणपतीपुळ्याला.
आणि हा आहे आमच्या रूम मधून बाल्कनीचा व्ह्यू, समुद्राच्या बरोबर बाजूला. आणि खूप रूम्स पाहिल्यानंतर आम्हाला फायनली ही रूम आवडली. याच्यापेक्षा जास्त आधीची एक आवडली होती, पण ती आम्ही का घेतली नाही ते मी पुढे तुम्हाला सांगते. भैया, भैया, इकडे या. कुठं आलोय आपण?
पण बोर झालं. रिली पाण्यात जाते त्यावेळी मी.
रूमच्या बाहेर सगळीकडचाच व्ह्यू खूपच भारी आहे. आणि आम्ही सर्वजण रेडी झालेलो आहोत जाण्यासाठी बीचवर. नाही, पहिल्यांदा आम्ही जेवणार आहे, कारण सकाळपासून जास्त काय खाल्लेलं नाहीये. भूक जोराची लागली आहे सर्वांना. आणि कशी दिसती आम्ही? <laughs> आणि आम्ही निघालोय आता लोकेशनला. म्हणजेच पहिल्यांदा जेवायला जाणार आणि त्यानंतर जाणार बीचला. आणि जिथं आम्ही ज्या रिसॉर्टला थांबलोय ना, ते खरंच खूप ब्युटिफुल आहे. इथे ग्रीनरी आहे, रूम्स खूप छान आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं दिसतंय व्हिडिओ पाठीमागं बाल्कनी व्ह्यू आणि विंडोमधून पण खूप छान व्ह्यू दिसतोय. So let's go. आता मी आपला सांगली जिल्हा सोडून बाहेर ट्रिपला गेली आहे म्हटल्यावरती तिकडं काय काय घडतंय, लोक कसे आहेत आणि तिकडचा सगळा काही रिव्ह्यू मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, मग तो चांगला असो किंवा वाईट. सगळ्यात पहिला तर गणपतीपुळेमध्ये आम्ही जिथे जेवायला गेलो होतो तिथली टेस्ट ठीकठाक होती, म्हणजे एकदम खराब पण नाही, एकदम चांगली पण नाही. पण तिथला स्टाफ खूपच रूड होता, खूप म्हणजे खूप रूड. मला कोणाची बॅड पब्लिसिटी वगैरे करायची नाहीये, पण बिझनेस आम्ही पण करतो. कस्टमर म्हणजे देव असतात असं मी तर मानते. आपल्या हॉटेलमध्ये जास्त कस्टमर आले म्हणून कस्टमरशी कशाही भाषेत बोलायचं आणि ॲटिट्यूड रूडली बोलायचं हे तर योग्य नाही ना. पण जाऊन देत म्हटलं, आपण बाहेर आलोय, सगळं आपल्या मनासारखं तर नाही होणार. पण इथून पुढं सुद्धा खूप गोष्टी घडल्या यार. Bad luck, bad luck, bad luck. आम्ही जसं बीच जवळ गेलो तसं खूप जोराचा वारा आला आणि लाटा एकदम मोठ्या मोठ्या येत होत्या समुद्राच्या. त्यांना मी विचारलं आजूबाजूच्या शॉपवाल्यांना की आत जाणं सेफ आहे आत्ता? तर ते बोलले आत जाणं सेफ आहे, पण बीच जवळ जाणं सेफ नाहीये, सो तुम्ही न गेलेलंच बरं. तरीही सगळेजण घेऊन आले, कारण आतमध्ये तुम्ही गर्दी बघताय, सगळी लोक इथं जमा होती. मला तर वाटत होती जाम भीती, कारण वारं पण खूप जोराचं सुटलं होतं आणि लाटा पण खूप मोठ्या मोठ्या यायला लागल्या होत्या. पण एवढी सगळी माणसं पूर्ण आतपर्यंत गेलेत म्हटल्यानंतर मग आम्ही पण गेलो, मस्त मस्त राईड केल्या आणि काय काय केलं ते आता तुम्ही व्हिडिओमध्येच बघा. आणि तिथे पण मला माझे फॅन्स आणि फॉलोअर्स भेटतच होते.
हा घे. आणि गायज, आम्ही आलो आता रिसॉर्टवरच्या स्विमिंग पूलमध्ये आणि पाऊस पडला होता, त्यामुळे माझे केस भिजलेत. आणि इकडं व्ह्यू खरंच खूप भारी आहे यार, धुकं पडल्यासारखे झालेत आत्ता. आणि इथून सरळ सरळ समुद्र दिसतोय, पण मला वाटतंय की व्हिडिओमध्ये नाही दिसणार, कारण ते ढगामध्ये मर्ज होऊन जाते. सी. आम्हाला रिसॉर्ट पण खूप छान भेटला. आधी बघितलेले होते ना, ते खूप रूड बोलत होते, आम्हाला अजिबात नाही आवडले, त्यामुळे आम्ही ते कॅन्सल करून इकडं आलो. इकडं स्पेस पण खूप जास्त आहे, खूप म्हणजे खूप मोठा. तिकडं त्यांनी जाऊन देत नको जास्त, पण तिकडं त्यांनी चार नुसतं असं ते काचा टाईप हे करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये पाणी नुसतं होतं. त्याला स्विमिंग पूल पण म्हणता आलं नसतं. पण हा स्विमिंग पूल बघा, खूपच भारी आहे. आणि इकडे यांची मजा सुरू आहे. कसं वाटलं तुम्हाला रिसॉर्ट?
छान लागलं.
छान लागलं.
छान वाटलं.
<laughs> आणि स्विमिंग पूल?
एक नंबर.
मग तुम्ही का जात नाही स्विमिंग पूल मध्ये?
मी केली आंघोळ.
<laughs> मम्मा, तुला कसं वाटलं? ए, खायला आणलं या. स्विमिंग पूल हे मोठ्यांचं आहे I think, हे मोठ्यांचं आहे आणि ते लहानांचं आहे. पण लहान मुलांना घेऊन गेल्यामुळे त्यांच्या मम्म्या लहान मुलांसोबत लहानच स्विमिंग पूलमध्ये खेळत होते. आणि हे रिसॉर्ट एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे, पूर्ण खालीपर्यंत आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. आणि तिकडून एवढ्या लांब यावं लागतं. आम्ही फोर व्हीलरमधनं फक्त ह्या स्विमिंग पूलसाठी फोर व्हीलरमधून आलो आहे, रिसॉर्टमधलंच असून.
पाच आणले ते.
आणि आम्ही सँडविच घेऊन आलो त्यांना खायला, सँडविच आणि मंचुरियन सगळेजण खात आहेत.
माझा उपवास आहे.
त्यानंतर आम्ही सर्वांनी मस्तपैकी खाऊन घेतलं आणि मग मी थोडेसे फोटोज व्हिडिओज काढले, कारण व्ह्यूज एवढा भारी होता ना. आणि हे फोटोज व्हिडिओज तुम्हाला माझ्या इन्स्टा आयडीवरती पाहायला मिळतील, ज्याचं नाव आहे Gauri Patil 14. सो तुम्ही जाऊन बघा नक्की. आणि इकडे या सगळ्यांची मजा मस्ती चालली होती.
एवढी मारल.
आणि आम्ही मस्तपैकी 7:15 वाजेपर्यंत स्विमिंग पूलमध्ये खेळलो आणि आता निघालो रूमवर. आणि या बघा, इकडे आहेत आमच्या रूम्स. एक सेकंड, ह्या पाठीमागे दिसत आहेत ना, कंटिन्यू खूप लांबपर्यंत आहेत. हा, सगळीकडे नारळाची झाडं. खूप भारी रूम मिळाली यार, सिरियसली. म्हणजे असं झालं की सब्र का फल मीठा होता है म्हणतात ना, तसंच काहीतरी. सुरुवातीला एक घेतली, पण ती चांगली म्हणजे होती दिसायला चांगली, पण सगळं व्यवस्थित नव्हतं बाकीचं. इथं काय होतं भैया, इथं सगळंच भारी होतं. भिजलोय आता आम्ही, त्यामुळे कारमध्ये बसू शकत नाही, म्हणून दीदीला, कोमल दीदी नाही ना बसली का, कोमल दीदी स्विमिंग पूलमध्ये नाही आली, त्यामुळं तिला कारमधून पाठवलं. आणि आता आम्ही निघालोय चालत. आणि मी तुम्हाला रूम्स दाखवते, एक मिनिट. ह्या आहेत रूम्स. इकडं पण रूम्स आहेत, वरून तिकडून आलो आत्ता आम्ही. आणि इकडे पण आहेत रूम्स ह्या ह्या सगळ्या. आणि इकडे एक स्विमिंग पूल होता का काय तर, I think डेकोरेशनचा आहे, नाही स्विमिंग पूल नाही आहे हा. आणि पूर्ण इकडं नेचर बघू शकता. आणि तिकडे समुद्र पण दिसतंय, पण इकडं झाडं जास्त आहेत म्हणून सध्या दिसत नाहीये. बट आमच्या रूमच्या खिडकीतून एकदम क्लिअर मस्त समुद्र दिसते. आणि हे इकडे बघू शकताय तुम्ही, नारळाची झाडं वगैरे आहेत. आणि मैदान बघा किती भारी आहे इकडं, खूप मोठं मैदान आहे, लहान मुलं खेळू शकतात सगळं. बरं, तुला आवडलं?
होय.
काय वाटलं तुला स्विमिंग पूलमध्ये खेळून, बीचला जाऊन कसं वाटलं?
एकदम. मी पहिल्यांदा मोठ्या बीच मध्ये गेले आणि पहिल्यांदा मोठ्या ह्याच्यात गेले.
मँगलोरमध्ये गेलाय ना ग तुम्ही अक्का बीचला, मग हे काय म्हणते येड?
मोठ्या बीच मध्ये आम्ही गेलो आम्ही.
हे इकडं बघा, ह्या रूम्स आहेत आणि तिकडे अजून रूम्स आहेत. आमची तिकडची रूम आहे. खूप भारी आहे व्ह्यू. हा फुलं पण आता नाही तोडू शकत आपण हे. बघू, बघा तुम्ही किती भारी आहे.
चिकन आले ती आणि मधून मध्ये शिरले आणि मग हाय असे मधून आले तिकडे.
बोल, इकडं पण आहेत बघा ह्या वरती. आणि इकडं छोट्या मुलांना खेळण्यासाठी छोटंसं, एकदम छोटंसं पार्क पण आहे. इकडं हॉटेल आहे हे त्यांचं, इथं आपण जेवण करू शकतोय. आणि हे इकडं आहे छोट्या मुलांचं पार्क, घसरगुंडी, सिसॉ आणि बरंच काही.
आणि हे कोणतंही कोलॅबरेशन किंवा प्रमोशन नाही आहे. मला जेन्युअनली हे रिसॉर्ट खरंच खूप आवडलं आणि आहेच ते छान, म्हणून मी रिव्ह्यू करते. कारण ज्या गोष्टी छान आहेत त्याला छान म्हणायला काहीच हरकत नाही आणि ज्या गोष्टी नसतील त्या नाही आहेत म्हणून पण सांगायला काहीच हरकत नाही. तसंच मला जे आवडत नाही ते मी क्लिअर सांगते की मला नाही आवडलं, मला नाही पटलं. आणि जे मला आवडलं ते मी क्लिअर सांगते की मला खूप जास्त आवडलं.
आणि इकडं आहे आपली रूम, हे विला टाईपमध्ये आहे आपलं हे. हे इकडं पण, ह्याच्या पण पलीकडे आहे अजून थोडीशी. तिकडची आम्हाला आवडली म्हणून आम्ही ती घेतली. हे बघा, हे आहे आपलं.
बांधकाम पण खूपच मस्त आहे एकदम आणि बरोबर एक्झॅक्ट मेन लोकेशन आहे ना, तिथंच आहे हे. इकडं फुलाची झाड बघा. इकडं पण. आणि मेन एंट्रन्स इकडून आहे, पण आम्ही पलीकडून जाणार आहे, कारण आम्ही भिजलोय सगळेजण. आणि हे इकडे पण आहेत अजून, इकडे पण आहे. हे पण बांधकाम बघा, खूपच भारी. इकडून आता आहेत आपल्या रूम्स पलीकडे. आणि आजचा दिवस कसा गेला सर्वांचा? ओके, सगळ्यांना आवडलेला आहे. हे बघा, अजून इकडं पण आहे हॉटेल. एवढं मोठं कसं काय रे पण. आणि हे बांधकाम चालू आहे अजून. हे इकडं आणि इकडून बाल्कनीतून आमच्या समुद्र दिसतोय. अशा पद्धतीने आजचा दिवस आम्ही स्पेंड केला. आता आम्ही जेवायला वगैरे जाईन, जाऊन फ्रेश होईन, मस्त रेडी होईन परत एकदा. आणि उद्या आपण जाणार आहोत एका अजून भारी आणि स्पेशल ठिकाणी. सो उद्याचा व्लॉग वेगळा येईल. आजचा व्लॉग इथंपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. अजून पुढे कदाचित मी कंटिन्यू करेन, नाही केला तर इथंच थांबेल. ओके.